नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा जो हा व्हिडिओ आहे आपला कापूस बाजारात संदर्भात आहे. कापूस बाजारातील हालचाली सविस्तर बघणार आहोत. देशातील बाजारांमध्ये सध्या रोज 30 ते 32 हजार क्विंटल कापसाची आवक होत आहे. ही आवक मागील हंगामाच्या तुलनेत खूपच कमी आहे. आवक कमी असल्याने भावात सुधारणा दिसत आहे, असं मत जाणकारांनी व्यक्त केलं आहे. मागील वर्षी देशात ऑक्टोबरच्या सुरुवातीला रोज 6 ते 7 हजार गाठींच्या कापसाची आवक होती. यंदा मात्र ही आवक कमी आहे, कारण यंदा कापूस लागवड उत्तरेकडे घटली आहे. सध्या उत्तरेकडचे कापसाची आवक आहे. राज्यासह गुजरात, मध्य प्रदेश अलीकडेच कापूस वेचणी सुरू झाली आहे. यामुळे कापूस आवक कमी आहे. आवक कमी असल्याने दरात फारशी घट दिसत नसल्याचे चित्र आहे. पुढील 7 ते 8 दिवसानंतर 50 ते 55 हजार क्विंटल कापसाची आवक होईल, तर नोव्हेंबरमध्ये आवकेत बऱ्यापैकी वाढ होईल. शेतकऱ्यांकडे कापूस साठा खूपच कमी आहे. यामुळे आवकही बाजारात कमी आहे. यंदा उत्पादनात देखील मोठ्या प्रमाणात घट येणार आहे. कापसाच्या भावात ही तेजी टिकून राहील. अशाच पद्धतीचा हा व्हिडिओ होता. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.